नमस्कार, मी उमेश घोंगडे. बखरलामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. राज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे जे काही वातावरण निर्माण झालं आहे, या वातावरणाचीच या संपूर्ण राज्यामध्ये चर्चा सुरू आहे. खरं तर ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यामुळं ज्या निर्घृण पद्धतीनं खून झाला त्यामुळंच खरं तर त्याची खूप चर्चा होती. आज बीडला त्याच्या संदर्भातला सर्वपक्षीय मोर्चा होता. या मोर्चाला प्रचंड गर्दी होती आणि सर्वपक्षीय नेते, आमदार, खासदार अनेक जण या बैठकीला उपस्थित होते. या सगळ्याच्या पलीकडचा एक विषय जो थोडासा काही या बीड जिल्ह्यातला मोर्चा, बीडची घटना असेल किंवा एकूणच पालकमंत्र्यांचा जो विषय आहे तो खूप मागं पडलेला दिसतो आहे. राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, खातेवाटप झालं, आता मुख्य जो विषय आहे तो पालकमंत्रीपदाचा. सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री कोण होणार याची चर्चा आहे. मात्र सर्वाधिक जी चर्चा आहे आणि सर्वाधिक जी स्पर्धा आहे ती खरं तर सातारा पालकमंत्रीपदासंदर्भात आहे, कारण तिथं तेवढेच दिग्गज आहेत. पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गटाला पालकमंत्रीपद मिळणार की भारतीय जनता पक्षाचे Shivendra Raje Bhosale पालकमंत्री होणार, हा खरं तर चर्चेचा विषय आहे. Makarand Patil तिकडं आहेत, Jaykumar Gore आहेत, असे भारतीय जनता पक्षाचे दोघं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे Makarand Patil आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे Shambhuraj देसाई, अशी ती खरं तर चौरंगी स्पर्धा तिथं आहे. हा मतदारसंघाचा जर आपण खरं इतिहास पाहिला तर या विधानसभेला तिथं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भोपळाच मिळालेला आहे. मात्र शरद पवारांना मानणारा जिल्हा अशी या जिल्ह्याची खरी परंपरा होती. यावेळी मात्र शरद पवारांना तिथं काहीही मिळालेलं नाही. त्यामुळं शरद पवारांच्या पक्षाची जी काही स्पेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून, ती अजित पवार तिथं भरून काढू पाहतायत. त्यांनी मकरंद पाटलांना उमेदवारी दिली, ते निवडून आले आणि त्यांना मंत्रीसुद्धा केलं. मकरंद पाटलांची मला वाटतं ही चौथी टर्म असावी. त्याच्या आधी त्यांचे बंधू नितीन पाटील यांना त्यांनी खासदार म्हणून राज्यसभेवर निवडून दिलेला आहे, त्यांची नियुक्ती झालेली आहे. एकूण काय तर सातारा जिल्ह्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व निर्माण करावं हा अजित पवारांचा उद्देश आहे. दुसरीकडं यावेळी भारतीय जनता पक्षाला सातारा जिल्ह्यानं भरभरून दिलेलं आहे. Shivendra Raje हे मला वाटतं चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि यावेळचं वैशिष्ट्य असं आहे की राजघराण्यामध्ये जे काही भांडण होतं उदयनराजे आणि शिवेंद्रराजेंचं, तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ते भांडण मिटलेलं आहे. सातारकरांसाठी, महाराष्ट्रासाठी ही खरं तर एक चांगली गोष्ट आहे की राजघराण्यातले दोन बंधू एकमेकाशी भांडण न करता एकत्र आहेत. आणि यावेळेचं आणखी वैशिष्ट्य असं आहे की विधानसभेला म्हणजे लोकसभेला उदयनराजेंना निवडून येण्यामध्ये शिवेंद्रराजेंची मदत झालीच, मात्र विधानसभेला शिवेंद्र राजेंना राज्यात सर्वाधिक मतांच्या लीडने निवडून आणायचा निर्धार उदयनराजेंनी केला होता आणि बऱ्यापैकी तो यशस्वी झाला. मला वाटतं महाराष्ट्रात नंबर 2 शिवेंद्रराजे निवडून आले, त्यामुळे थेट कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. पण त्याचवेळी मानखटावमधनं Jaykumar Gore तेही चौथ्यांदा निवडून आले, त्यांनाही कॅबिनेट मंत्री करण्यात आले. मग पालकमंत्री होणार कोण असा एक पुन्हा मोठा चर्चेचा विषय सातारच्या संदर्भानं राज्यभर आहे. मी मगाशी म्हटलं तसं अजित पवारांनी सातारा जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित केलं, त्यामुळे त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं हा अट्टाहास आणि आग्रह त्यांचा राहणार आहे. दुसरीकडं उदयनराजेंनी काही करून शिवेंद्रराजेंना पालकमंत्री करायचंच असा चंग बांधलेला आहे, त्या दृष्टीनं मोर्चेबांधणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळं Makarand Patil की शिवेंद्रराजे असाच खरं तर आत्ता सामना दिसतो आहे, कारण Jaykumar Gore आणि Shambhuraj Desai हे या दोघांच्या स्पर्धेमध्ये मला वाटतं बाजूला पडतील आणि भारतीय जनता पक्ष की राष्ट्रवादी यामध्ये Shivendra Raje Bhosale पालकमंत्री होणार की मकरंद पाटलांना संधी मिळणार, ही खरी चर्चा आहे. ही चर्चा सातारा जिल्ह्यात सर्वाधिक आहे आणि कधी नव्हे ते या जिल्ह्याला 4 मंत्री आहेत, मला वाटतं 4ही कॅबिनेट मंत्री आहेत, हे आणखी एक विशेष आहे. या जिल्ह्यानं खरं तर महाराष्ट्राला 4 मुख्यमंत्री दिले आहेत, दिग्गज मुख्यमंत्री होते सगळे. आणि त्यानंतर आत्ता ही मोठी गोष्ट आहे, 4 कॅबिनेट मंत्री एका जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे साहजिकच पालकमंत्री कोण, सगळेच दिग्गज असल्यामुळे ती स्पर्धा आहे. पण मला असं वाटतं की शिवेंद्रराजेंना संधी अधिक दिसते. एकूण जर आपण वातावरण पाहिलं तर ती संधी शिवेंद्रराजेंना अधिक दिसते आहे. पुढच्या काही दिवसात अर्थात ते क्लिअर होईल, जेव्हा पालकमंत्रीपद जाहीर होईल तेव्हा आपण पुन्हा त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.